ठाण्यातील वर्तकनगर भागात तीन शाळकरी मुलींचा विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. या विद्यार्थिनी 16 ते 17 वयोगटातील आहेत, तर विनयभंग करणारी व्यक्ती 30 ते 35 वयोगटातील असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सोमवारी हा प्रकार घडला. या भागातील एका शाळेत विद्यार्थिनी जात होत्या. सोमवारी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास एका विद्यार्थिनीचा अज्ञात 30 ते 35 वयोगटातील व्यक्तीने विनयभंग केला. पीडित मुलगी घरी आल्यानंतर तिने याबाबतची माहिती तिच्या पालकांना दिली. त्यानंतर सोमवारी दुपारी मुलीचे पालक वर्तकनगर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले होते. काही वेळाने आणखी दोन विद्यार्थिनी अशाच प्रकारे विनयभंग झाल्याची तक्रार देण्यासाठी वर्तकनगर पोलीस ठाण्यात गेल्या. विद्यार्थिनींनी दिलेल्या तक्रारीनुसार या प्रकरणी वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेनंतर पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. दरम्यान विद्यार्थिनींनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी एकच असून तो 30 ते 35 वयोगटातील आहे. त्याचा पोलीस शोध घेत आहे. तर या प्रकरणात तीन मुलींनी तक्रार दाखल केल्याची माहिती परिमंडळ 5 उपायुक्त प्रशांत कदम यांनी दिली.